नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी जीवन आपल्यासमोर अनेक अडचणी आणि संकटे उभी करतं, जिथे वाटतं की पुढचं पाऊल उचलणं अशक्य आहे. शारीरिक आजार, मानसिक ताण आणि मृत्यूची भीती या सर्वच गोष्टी मनाचं खच्चीकरण करतात. पण अशा परिस्थितीतही काही लोकांच्या मनातील आशेचा किरण आयुष्याला नवी दिशा देतो. आज आपण भेटणार आहोत अशाच एका व्यक्तीला ज्यांचं मनोगत ऐकून तुमचं मन चकित होईल. धर्मराज कडू बाविस्कर, अंबाडे, जळगाव येथील एक ड्रायव्हर. त्यांचं साधं सरळ आयुष्य अचानक बदललं जेव्हा हृदयविकारासारख्या भयानक आजाराने त्यांचं दार ठोठावलं. जीवन जगण्याची उमेद हरवत असतानाच त्यांनी एका अनपेक्षित वळणावर प्रवेश केला, जिथे त्यांना त्यांच्या काकांकडून ज्ञानगंगा पुस्तकरूपी सुखसागराची चावी मिळाली. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी संत रामपालजी महाराज यांच्याकडून गुरुदीक्षा घेतली. पण ही फक्त गुरुदीक्षा नव्हती, ती त्यांच्या जीवनाचा संपूर्ण प्रवास बदलणारी एक घटना ठरली. काय घडलं होतं त्यांच्या आयुष्यात? कसे ते हृदयविकारासारख्या गंभीर आजारातून बरे झाले? त्यांच्या जीवनात आलेल्या या चमत्कारांचा उलगडा करण्यासाठी चला ऐकूया धर्मराज बाविस्कर यांचे अनुभव त्यांच्याच शब्दात.
नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं नाव?
धर्मराज कडू बाविस्कर.
आपण कुठून आलात?
गाव अंबाडे, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
मी एक ड्रायव्हर आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
दहा फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस.
संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
पारंपरिक जे भक्तिमार्ग आहे, गणपतीची पूजा, दुर्गा पूजा, भजन कीर्तन करणे, ही भक्ती करत होतो आम्ही. भजन रात्र रात्र करायचो. आणि रामानंद माझे पहिले गुरु बालगोपाल महाराज, त्यांच्याकडून मी नामदीक्षा घेतली होती. त्यांनी मला पाच मंत्र दिले होते. ओम सोहो हंस परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, हे मंत्र जाप करायचो. असं करत करत खूप वेळ भक्ती केली आम्ही, खूप वर्ष भक्ती केली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की पूर्वीपासून आपण भक्ती मार्गात होतात, आपण एक भजनी होतात, त्याचप्रमाणे आपण संत बालगोपाळ यांच्याकडनं नामदीक्षा घेतली होती आणि त्यांच्या मार्गावर आपण चालत होतात. तर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपण संत रामपालजी महाराजांच्या मार्गात कसे काय आलात?
मी ज्ञानगंगा पुस्तक माध्यमातून संत रामपाल महाराजांच्या चरणात आलो.
माझे काका आहेत, त्यांनी मला संत रामपालजी महाराजांचं पुस्तक आणून दिलं. मी ते वाचन केलं आणि त्या माध्यमातून संत रामपाल महाराजांच्या चरणात आलो आणि त्यांच्याकडून नामदीक्षा घेतली.
सर, जसे आपण पूर्वी कीर्तन करत होतात, भजन गात होतात आणि आत्ता तुम्ही संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली, तर या दोन भक्ती साधनांमध्ये असा काय फरक होता? कारण तुम्ही तर भक्ती होतातच, कीर्तनाच्या माध्यमातून, भजनाच्या माध्यमातून आपण भक्तिविधी करत होतात, मग संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाकडे आपली ओढ का झाली?
मी ते पुस्तक वाचल्यानंतर त्या भूमिकामध्ये असं लिहिलं होतं की कबीर तीन लोक पिंजरा भया, पाप पुण्य दो जाल, सभी जीव भोजन भये, एक खानेवाला काल. याच्यात मी थोडासा आकर्षित झालो. मी पुस्तकाला पुढे वाचायला सुरुवात केली. सृष्टीरचना बघितली की आपण काय करत होतो भक्ती आणि याच्यात काय लिहिलं आहे संतांनी. मग पुढे वाचत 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 गेलो. त्या माध्यमातून मला स्पष्ट दिसलं की याच्यात पूर्ण मोक्षाचा मार्ग आहे. ही भक्तिविधी खरी आहे. गावागावात, शहरामध्ये एस एम एस करा, तुम्हाला घरपोच ज्ञानगंगा पुस्तक मिळेल आणि ते पुस्तक माध्यमातून वाचन करा. टी व्हीवरती सत्संग असतो, ते माध्यमातून तुम्हाला खरं ज्ञान कळेल. तुम्ही प्रूफसहित ज्ञान मिळेल तुम्हाला की ज्ञानगंगा पुस्तकमध्ये प्रूफसहित लिहिलं आहे. घरात तुमचे काही शास्त्र असतील, पुराण असतील, त्याला मॅच करा. ते जे सत्संग चालू असताना सांगतात, बोट ठेवून सांगतात की सत्य काय आहे, तुम्ही काय भक्ती करतात, याच्यामध्ये काय लिहिलं आहे, भगवद्गीतामध्ये काय लिहिलं आहे, वेदामध्ये काय लिहिलं आहे, सग सर्व गोष्टींमध्ये काय लिहिलं आहे, पुराणामध्ये तुम्ही कुठली भक्ती करतात, हे ज्ञानगंगा पुस्तकमध्ये प्रूफ आहे. आणि या ज्ञानगंगा पुस्तकामधून तुम्हाला सद्भक्तीचा मार्ग मिळेल.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की ज्ञानगंगा पुस्तकामधून सद्भक्तीचा मार्ग मिळेल, तो मार्ग आपण जाणला, त्या पुस्तकातला आपण ज्ञान अर्जित केलं आणि संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा घेतली. तर जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा घेतली आणि त्यांच्या भक्तिमार्गावर आपण चाललाच आहात, तर त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
पहिला लाभ तर मला शारीरिक लाभ झाला. मला हार्ट प्रॉब्लेम होता, डिसेंट्रीचा प्रॉब्लेम होता. मी शिर्डीला गेलो, माझा एम आर आय झाला, सी टी स्कॅन झाली. माझ्याकडे सर्व डॉक्टरांची फाईल आहेत. जळगावमध्ये विवेक गजानन हॉस्पिटल आहे, विवेक चौधरी, त्यांच्याकडून सुद्धा ट्रीटमेंट घेतली.
आमच्या चोपडा शहरामध्ये नर्सिंग हॉस्पिटल आहे, त्यांची ट्रीटमेंट घेतली. स शिर्डीला सुपर साही म्हणून हॉस्पिटल आहे, तिथेही ट्रीटमेंट घेतली. मला काही लाभ झाला नाही. मग मग मी संत रामपाल महाराजांच्या शरणात गेलो, नामदीक्षा घेतली, तिथून मला लाभ झाला की मला एकही रुपया न लागता एकही रुपया न लागता माझा रोग, माझे काही वेदना होते शारीरिक, सर्व नष्ट झाले. दुसरा लाभ असा झाला की मी ट्रॅक्टर चालवत असताना माझ्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये शंभर ते एकशे वीस स्पीडने मोटरसायकल आली. दोन व्यक्ती होते मोटरसायकलवरती, ते असे घुसले असं घुसले ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये की सर्वजण म्हणायचे की दोघं मेले. मी एकदम घाबरून गेलो. सगळे लोक आजूबाजून शंभर ते दीडशे लोक मला मारण्यासाठी धावत आले धावत आले. मी संत सद्गुरू संत रामपालजी महाराजांची विनंती केली की हे बंदीछोड सद्गुरू रामपालजी महाराज, तुम्हीच मला वाचवा याच्यातून, जे माझ्यावर हे संकट आलं आहे याच्यातून तुम्ही मला मुक्त करा. तर त्या ट्रॉलीतून जो मुलगा मध्ये होता तो सुखरूप बाहेर निघाला. त्याला एकही खरोच न असताना सुखरूप बाहेर निघाला. दुसरा व्यक्ती बाहेर पडला होता, ते मोटरसायकलचा चुरा झाला होता. बाहेर निघाल्यानंतर एक ट्रॅक्टर, एक कुठलाही ड्रायव्हर असू द्या, कुठेही छोटे मोठे ॲक्सिडेंट झाले तर त्याला सर्वजण बेदम मारहाण करतात. पण प बंदीछोड सद्गुरू रामपालजी महाराजांना मी विनंती केली की या मार्गातून मला वाचवा. त्यावेळेस एकही मनुष्य, एकही व्यक्तीने मला न हात लावता मला विनंती केली की तुम्ही इथून निघून जा. हा लाभ झाला मला.
या व्यतिरिक्त आपल्याला आणखीन काही लाभ झाला का?
हा, या व्यतिरिक्त माझी आई पन्नास वर्षापासून पान तंबाखू खात होते. त्यांच्याकडनं म्हणजे एक मिनिटसुद्धा राहिलं जात नव्हतं. त्यांनी सद्गुरू संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली, तेही मला लाभ मिळाला.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला नाना प्रकारचे लाभ प्राप्त झालेत, तर या अनुषंगाने आपण इतर भगत समाजाला काय संदेश द्याल?
मी संदेश तर काही देऊ इच्छित नसतो, प्रार्थना करतो की संत रामपालजी महाराजांच्या शरणमध्ये या, नाम दीक्षा घ्या आणि तुमचं कल्याण करा.
सर, जर कोण्या साधकाला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावयाची असेल तर तो साधक नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
टी व्हीच्या माध्यमातून चॅनलवरती सत्संग चालू असतात संत रामपालजी महाराजांचे.
त्यामध्ये मोबाईल नंबर असतात. तुम्ही मोबाईल नंबर डायल करा, त्यांना विचारा की आम्हाला नामदीक्षा घ्यायची आहे. मग ते तुम्हाला कळवतील की जागे जागे हर जिल्ह्यामध्ये नामदान केंद्र आहेत संत रामपाल महाराजांचे. ते तुम्ही तुम्हाला ॲड्रेस देतील, तिथे जाऊन तुम्ही नामदीक्षा घेऊ शकतात.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज संत रामपालजी महाराजांच्या दयेने महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये संत रामपालजी महाराजांची नामदान केंद्र खुली झालेली आहेत, तर त्या नामदान केंद्रावर जाऊन एखादा व्यक्ती नामदीक्षा घेऊ शकतो. परंतु जर त्या व्यक्तीला नामदीक्षा घ्यायची असेल तर त्या व्यक्तीला त्या नामदानासाठी किंवा त्या गुरुमंत्रासाठी किती पैसे मोजावे लागतील?
हे तर बाकीचे लोक सर्व खोटं बोलतात की पैसे लागतात, तिथे एकही रुपया लागत नाही, फ्री नामदीक्षा मिळते.
धन्यवाद.
ससाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.